नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. अध्यात्म उपदेश भूषण महाजन चॅनलवरून मी सातत्याने विविध विषयांवर मार्गदर्शन करत असतो. तर आज आपण गुरु या विषयावर संवाद साधणार आहोत. गुरु दत्तात्रेयांची जयंती, जन्मोत्सव येत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं काय महत्व असतं, गुरु का करावा आणि गुरुचं आपल्या एकूणच आयुष्यामधील महत्व काय, त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर अध्यात्मपंथे पदारूढ गुरुचा संग अपेक्षित. जेव्हा आपण अध्यात्म पंथामध्ये पदक्रमण करतो किंवा आरंभ करत असतो, प्रवेश करत असतो, तेव्हा आपल्याला गुरुची आवश्यकता असते. गुरु तेव्हाच आवश्यक असतो जेव्हा अध्यात्म पंथामध्ये आपण प्रवेश करत असतो. गुरुचा संग तिथे अपेक्षित असतो, कारण अध्यात्म पंथामध्ये त्या शिष्याला अध्यात्माला देवधर्माबाबतीत अनेक प्रकारच्या शंका उपस्थित होत असतात. मग त्या शंकांचं निरसन होण्यासाठी प्रभावी व्यक्तित्व म्हणजेच गुरुची आवश्यकता असते. म्हणून गुरुला शरण गेलं पाहिजे. कारण अध्यात्म पंथामध्ये प्रवेश कोणाला होतो? जो मुमुक्षु आहे, त्याची अवस्था मुमुक्षु आहे. अशी व्यक्ती अध्यात्मात जेव्हा प्रवेश करते तेव्हा तिला हिताचा बोध होणं, खरा बोध आणि हिताचा बोध होणं आवश्यक असतं. तो कोण करतो? तर तो गुरु करत असतो. आणि परमार्थ नेमका कशाला म्हणतात, परमार्थ म्हणजे काय, याचा अर्थ कळवून देणारा कोण असतो? तर तो गुरु असतो. परमार्थाची एकूण व्याप्ती किती, परमार्थ नेमका कसा असतो, कसा करावा, कशाला म्हणतात, याची अनुभूती आणि प्रचिती करून देणारा गुरु असतो. आणि जे काही शास्त्र वचन आहे, पुराण असतील, वेद असेल, साहित्य असेल, यामध्ये जे काही धर्म अध्यात्म बाबतीत जे काही सार आहे, जे काही शास्त्र वचन आहे, ते सगळं सोपं करून कोण सादर करतो किंवा कोण समजावून सांगतो, तर तो गुरु असतो. म्हणून गुरु केला पाहिजे. गुरुला इतकं महत्व आहे. आणि त्या योगाने आपल्याला जेव्हा गुरु उपदेश करतात, मार्गदर्शन करत असतात, तेव्हा शिष्यामध्ये काय बदल होतो? तर गुरु शिष्याच्या कुकर्मावरती, असभ्य वर्तनावरती, कुकर्मावरती अंकुश ठेवायचं कार्य कोण करतो? तर तो गुरु करत असतो. आणि सन्मार्गाला शिष्याला लावायची सवय, रीत कोण लावतो? तर तो गुरु असतो. आणि विवेकाचे विवरण, विवेक म्हणजे काय, विवेकाने कसं वागावं, विवेक कसा कार्य करतो, प्रत्येक प्रासंगिक व्यावहारिक जीवनामध्ये विवेकाने कसं वागावं याचा अनुभव कोण करून देतो? तर तो गुरु असतो.
आणि गुरुकडे ज्ञानाचा प्रकाश असतो. अज्ञान हे दुर्गुणांसाठी वस्ती करण्याचं उत्तम स्थान आहे. जी व्यक्ती अज्ञानी आहे तिच्याकडे दुर्गुणच असणार, पण गुरु ज्ञानाचा प्रकाश देऊन दुर्गुणांवर विरजण घालतो आणि दुर्गुण नाहीसे करणारा गुरु असतो. म्हणून गुरु केला पाहिजे आणि गुरुच्या अध्यात्म बाबतीत ओढ आपली लागली पाहिजे. आणि गुरुचा लाभ आपल्याला पूर्व अनुभवानुसार होत असतो. असा गुरु आपल्याला मिळणं आवश्यक असतं आणि गुरुचा संग हा आपल्या आयुष्यामध्ये उपयोगी ठरत असतो. आणि चरित्र शुद्ध आणि चित्तशुद्धी ही गुरुमुळे घडते आणि सन्मार्गाकडे आपलं वळण पाडणारा गुरु असतो. अशा प्रकारे गुरुचं महत्व हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या. पुन्हा नवीन विषयासह आपण भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.